बरं.
विद्यमान Babaji जे जे त्यांचे उत्तराधिकारी आहेत, जे त्यांच्या गादीवर बसलेले आहेत, त्यांच्याही माध्यमातून असं घटना घडलेली आता तुम्ही पाहू शकता नाशिकमध्ये सिडकोमध्ये, बघा सिडकोमध्ये लोखंडेताई म्हणून आहेत, त्यांना लग्न होऊन चाळीस वर्षापेक्षा जास्त झाले, चाळीस बरं का, तरी सुद्धा मूल बाळ नव्हतं.
हं, हं. बरं. हं, हं. हं, हं. हां. हं.
तर बाबाजींचा प्रसाद त्या ताईने खाल्ला, श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला आणि चमत्कार काय मग, तसंच साठ वर्षाच्या वयामध्ये लोखंडे ताईला बाळ झालेलं आहे.
हं, हं.
तो मुलगा आता सहा सात वर्षाचा आहे.
बाप! बरं.
तुम्ही त्यांना भेटू शकता, विचारू शकता.
हां, हां.
तर हे जे म्हणतात ना, जिथं सायन्स काही करू शकत नाही तिथं भगवंताची शक्ती काम करते. हे श्रद्धेचं फळ आहे.
खरं आहे. हं, हं.
प्रत्येकाला गुण येतो असं नाही, पण तुम्ही जर श्रद्धा ठेवली तर ते नक्की येणार.
हं, हं.
ते तुमच्या श्रद्धेवर अवलंबून आहे.
बरोबर.
ते तर देव आहेत.
हं.
तुम्ही जशी श्रद्धा ठेवाल, जसा भाव तसा देव, मग जया जैसा भाव तया तैसा अनुभव.
हां. वाह! हं.
मग तुम्ही बाबाजींवर जर श्रद्धा जर ठेवली तर तुम्हाला तसे अनुभव येतात. मला स्वतःलाही अनेक अनुभव तसे आलेले आहेत.
आलेलं.
म्हणजे बाबाजी हे परब्रह्म आहेत हा भाव आमचा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे पाहतो.
हं. हं, हं. हां.
जनार्दन स्वामी असतील किंवा विद्यमान शांतिगिरी महाराज असतील, तर ते त्यांना तुम्ही जर परब्रह्म समजून जर त्यांची सेवा केली, त्यांचं ऐकलं, तर नक्की तुम्हाला दैवी अनुभव देत असतात.
हं. येतो.
तर असं हे समाजकार्य जे आहे ना ते.
बरं.